आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या फॅमिली पेन्शनमध्ये वाढ करण्यासाठी शासन निर्णय. राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना 80 वर्षे व त्यावरील सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतन / कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ 1/1/2019 पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन आता असा आदेश देत आहे की सदर 1/1/2024 पासून पुढीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. 80 वर्षे व त्यावरील निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन / कुटुंब निवृत्तीवेतनात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वाढ करण्याबाबतचा वित्त विभागाकडून दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी सदरील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. पुढीलप्रमाणे होणार निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन / कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ. वय 80 ते 85 20% वाढ, 85 ते 90% 30% वाढ, 90 ते 95 40% वाढ, वय वर्ष 95 ते 100% 50% वाढ, वय वर्ष 100पेक्षा अधिक असेल वय तर 100% पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सदर लाभ केवळ 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही. ह्या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई व कोषागार अधिकारी यांची राहील. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248च्या परंतु का अन्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहतील. शासन निर्णय पाहूया. 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना 16 जानेवारी 2024चा 20% तसेच वयोमानात 100पेक्षा अधिक वय असेल तर 100% वाढ अशा प्रकारचा हा शासन निर्णय. आपण पूर्ण माहिती बघितली आहे. सदर शासन निर्णय Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.